सो फ्रेंड्स, आजच्या पॉडकास्टमध्ये जो नवीन फोन लॉन्च झाला आहे iPhone seventeen Pro Max, जो की इतका ट्रेंडिंग आहे, रील्समध्ये, शॉर्ट्समध्ये, सगळीकडे ब्लॉग्समध्ये तोच फोन दिसत असतो, सगळ्यांचे पोस्ट असतात. आणि तो जो ऑरेंज कलरचा, भगव्या कलरचा जो फोन आहे ना, तो खूप लोकांना आवडतो आणि आमच्या एका छोट्या ब्लॉगरला पण तो फोन पाहिजे. जस्ट इमॅजिन, कोण लहान मुलं फोन वापरतात?
मम्मा असं काय, मला पण तर आयफोन पाहिजे ना.
अरे पण सानू, तू लहान आहेस.
त्याला काय, तर मला फर्स्ट ब्लॉगर व्हायचं ना, माझ्याकडं मनी खूप पाहिजे आणि मी ना फर्स्ट ब्लॉगरहून ना इतके पैसे कमवणार, इतके पैसे कमवणार, तुझ्या मध्ये तर दहा पेक्षा पण लाख जास्त कमवणार.
वाह, अगं पण सानवी, तुझ्यासाठी जो तो फोन घ्यायचा झाला ना, तर मला अक्षरशः माझ्या किडन्या विकाव्या लागतील.
मम्मा अशी काय करते, त्याच्यामध्ये फाईव्ह कॅमेरा आहे आणि वन ऍक्शन बटन आहे आणि आणि त्याच्यामध्ये ना मूवी मोड पण आहे.
बापरे, सिनेमा मोड,
हो,
वा, हिला तर सगळं माहिती आहे. आणि ह्याच्याने काय होणार एवढ्या सगळ्या फीचर्सने?
इतकी छान व्हिडिओ बनणार मम्मा, तुला बनणार.
अगं बाई, त्याच्यामध्ये ऍक्शन मोड असो नाही तर सिनेमा मोड असू दे, नाहीतर त्याच्यामध्ये हेलिकॉप्टर पण उडू दे. अरे पण जर तुझे ब्लॉग असतात तरी काय, तू काय कुठेतरी फिरायला जात असते, नाही तर काहीतरी रेसिपी बनवत असते, नाही तर कुठेतरी खेळायला जात असते, नाही तर कुठला तरी रिव्ह्यू बिव्ह्यू द्यायचा असतो, त्याच्यासाठी सिम्पल कॅमेरा बास आहे. त्यासाठी एवढा महागाचा कॅमेरा घ्यायची काय गरज आहे? आणि Sanu, iPhone seventeen Pro Max घेतला नाही काय, तू काय हाय गाईज बोलल्याने ते काय एच डी मध्ये ऐकायला नाही येणार आहे, किंवा तुझा स्कूलचा होमवर्क पण काय कम्प्लीट नाही होणार आहे.
मम्मा तू पण ना खूप चिडचिड करते.
अरे थांब मम्मा, तू खूप जलीस मम्मा, आणि तू खूप जळतेस पण. मी खूप सेलिब्रिटी ब्लॉगर होणार आहे.
आणि मम्मा तू खूप जळतीस पण, मी तर सेलिब्रिटी बनणार आहे, सेलिब्रिटी.
वा, पहिला मराठीचं डिक्टेशन बिक्टेशन तर काय असेल त्याच्या जरा टेस्टचं जरा हे कर, जर त्याच्यामध्ये जरा जर भाषा आपली स्वतः सुधार, म्हणजे जरा ग्रामर बिमर जर अभ्यास करशील तर ते खूप महत्त्वाचं पुढे पडेल. आणि ब्लॉगिंग तर काय नॉर्मल कॅमेरामध्ये पण खूप छान होतो. आणि त्या जो मोबाईल घेणार आहे त्याच्यामध्ये सानवीची अक्षरशः वर्षभराची फीज पण जाऊ शकेल. आणि लहान मुलांच्या तर एकदा शाळा पण होईल, त्यांचं खाणं पिणं पण होईल. आणि म्हणजे एखाद्या कुठल्या गरीबाला दिलं तर त्याचे त्या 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 ॲपलच्या फोनमध्ये अक्षरशः आहे ना दहा मुलांचे शिक्षण होतील वर्षभराचे.
मम्मा तुला माहिती का माझे फ्रेंड्स का बोलतात, जर तुझ्याकडे आयफोन नाहीये ना असले फोन तर तू खरं ब्लॉगर नाहीये, खोटी ब्लॉगर आहे.
हा अगं पण तुला माहितीये का, आपल्या बाजूच्या काकूकडे अजून पण कीपॅडवाला फोन आहे. आणि जर आपल्याकडे आयफोन नसेल ह्याचा अर्थ असा नाहीये की आपल्याकडे काय मोठं अशी कुठली तरी गोष्ट नाहीये. बाकीच्या पण भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या महत्वाच्या आहेत. असं कोणी सांगितलं की आयफोन असले म्हणजे तुम्ही खूप मोठे ब्लॉगर झाला म्हणून?
माझ्या फ्रेंड्सने. मम्मा तुला माहिती का, माझ्या मला आयफोन फोन नाही गेला ना मला खूप सॅड फील होत आहे. मम्माचा न्यूवाला फोन आला ना सेवन्टीन प्रो मॅक्स काय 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 तरी असू दे, तो घ्यायचा आहे का नाही? जर तू नाही घेतला तर मी दादाकडे जाऊन मागते. मा तुझी किडनी नको, आपल्याकडे भरपूर पैसे आहेत, मला माहिती आहे तुला पण घेते माझ्याकडून, घे की पैसे. आ मला लागलेले तिथं काय मम्मा तू पण ना नीट बघत जा की.
सो गाईज, आयफोन तर सानू तुला घेणार नाहीये. एक तर तुझा एज पण नाहीये, मोबाईल काय वापरायचा आहे. एक तर ऑलरेडी हिला मोबाईल हँडल करताच येत नाही, त्याच्यामुळे नाही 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 कसा हँडल करणार?
खोटाडी किती खोटं खोटं बोलते, खोटं बोलतीये गाईज.
तुला माहितीये का, तू मोबाईल जर तो तो घेऊन फिरला ना तर तो मोबाईल सकट तुला कोणतरी उचलून घेऊन जाईल. त्याच्यामुळे नाही नाही नाही, काही गरज नाहीये.
गाईज ही खोटं बोलतीये.
आता तो फोन कॅन्सल आहे. तो आयफोन प्रो मॅक्स बी कोणाला घ्यायचा आहे त्यांना घेऊ दे. आपण तर तू तुझा तर मोबाईल राहूच दे, आपला साधा अँड्रॉइड फोनच वापरायचा आहे. बेसिक नीड आहे त्याची, कॉल करायची, व्हॉट्सअपवरती मेसेज करायची, थोडेफार फोटो बिटो काढायची, कारण की आजकाल कॅमेरामध्ये त्याच्याच कॅमेरामध्ये फोटो काढतात. आणि आपल्याकडे ऑलरेडी व्लॉगिंगचा एक चांगला गिम्बल कॅमेरा आहे ऑस्मो पॉकेट, तर त्याचाच आपण वापर करू. तर आता सानूचा फोन कॅन्सल आहे, तिला काय स्पेशल फोन कोण घेऊन देणार नाहीये. आणि तुमची पण मुलं ए तेव्हा पण नाही कोणी घेऊन देणार आहे, कधीच नाही कोणी तिला फोन घेऊन देणार आहे.
जेव्हा मी मोठी झाली तर
आणि काय तिच्या डिम्स डिमांड्स कोणी घेऊन पूर्ण करून देणार नाही. आणि तुम्ही पण अजिबात पोरांच्या काय पण फालतू डिमांड्स तिथून पूर्ण करू नका. तर हा पॉडकास्ट इथे संपलेला आहे. आणि अशा प्रकारे सानवी हारलेली आहे आणि मम्मा ऑलवेज जिंकलेली आहे.
आ, मम्मा, मी जिंकली.
आणि आणि आता नाही, आणि आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्सचं तिचं बूट तेव्हा जात आहे की नाही बघू.
गाईज ही खोटं बोलतीये.
आणि मग त्याच्यानंतर आपण आहे की नाही, हिला जर नाही ऐकलं तर हिला कुठे बंद करून ठेवायचं का फटके द्यायचे, काय करायचं ते तुम्हीच सांगा. चला, bye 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 bye.